हे मैत्रिणींनो, मी माझ्या या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे dhaba style lasuni methi. तर ही dhaba style lasuni methi बघत असताना आपल्याला नक्कीच ढाब्याची आठवण येणार आहे आणि आपल्याला ती lasuni methi कशी करायची हे स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत. नक्कीच तुम्हाला ही भाजी आवडेल आणि तुम्हीही करून बघाल. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्कीच करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. तर चला बघूया पूर्ण व्हिडिओ. हॅलो फ्रेंड्स, आज आपण dhaba style lasuni methi बनवत आहोत. तर त्यासाठी प्रथम मी गॅसवर कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलं आहे. प्रथम आपल्याला मेथी परतून घ्यायची आहे. त्यासाठी मी मेथी बारीक चिरून धुवून वगैरे व्यवस्थित अशी घेतली आहे. याच्यातलं पूर्ण पाणी सगळं केलं आहे. तर आता गॅसवर आपली जी कढई ठेवली आहे त्या कढईमध्ये तेल टाकलं. तेल टाकून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपण जिरे घालूया. एक चमचा एक चमचा साधारण जिरे घालायचं. आपले जिरे व्यवस्थित झाले की आपल्याला त्यामध्ये तर सहा ते सात लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने आपण हे लसूण पाकळ्या ह्याच्यामध्ये टाकल्या आहेत. तर आपला जिरे आणि लसूण चांगला व्यवस्थित लालसर रंगावर झालं की आपण यामध्ये जी चिरलेली मेथी आहे ती मेथी घालून घेणार आहोत. dhaba स्टाईल आपण lasuni methi जेव्हा बनवत असतो त्यावेळेस त्यामध्ये शेंगदाणे, थोडेसे भाजलेले तीळ आणि बेसन पीठ हे सगळं भाजून घ्यायचं आणि त्याची पेस्ट तयार करायची. ती पेस्ट जर आपण त्या भाजीमध्ये जर घातली तर भाजीचा जो स्वाद आहे तो स्वाद एकदम छान येतो. तर चला बघूया, आपली ही लसूण आणि हे जिरे आपले सगळे व्यवस्थित झाले. त्यामध्ये आपण ही चिरून घेतलेली जी मेथी आहे ती मेथी आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत. ही मेथी घालून घेतल्यावर आपल्याला व्यवस्थित पैकी ती परतून घ्यायची आहे. मेथीमध्ये जास्त पाणी नाही राहिलं पाहिजे, कारण की काय होतं मग ती अशी पूर्ण शिजल्यासारखी तयार होते. तर त्यासाठी प्रथम मेथी आपण निवडून घ्यायची आहे व्यवस्थितपैकी. त्याची पानं आणि थोडेसे ज्या त्याच्या कवळ्या दांड्या असतात त्या दांड्या पण आपण घेणार आहोत, कारण कवळी दांडी चांगली लागते. जर जाड असेल म्हणजे निबर असेल तर ती दांडी आपण घ्यायची नाहीये. तर अशा पद्धतीने बघा आपली ही मेथी थोडीशी परतून झाली आहे. आपल्याला जास्त परतायची नाहीये, थोडीशीच परतून घ्यायची, जेणेकरून त्याच्यातलं जे थोडंसं राहिलेलं पाणी असतं ते पाणी निघून जातं. यामध्ये आपण मीठही टाकू शकतो, पण मीठ जर टाकलं तर त्याला अजून थोडंसं जास्त पाणी सुटेल. त्यामुळे लसूण आणि जिऱ्यावर आपण ही मेथी आपण चांगली थोडीशी परतून घेतली म्हणजे थोडासा त्याचा कच्चेपणा निघून जातो. तर आता आपण पुढची स्टेप करणार आहोत. आता आपण ही मेथीची जी परतलेली आहे ती परतलेली मेथी आपण दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण पुन्हा गॅसवर कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलं आहे.
हे मी थोडंसं तळलेलं तेल होतं त्याच तेलाचा वापर केला आहे. तर अजून अजून आपल्याला याच्यात तेल टाकणार, कारण अशा भाज्यांना तेल हे जास्तच लागत असतं, त्यामुळे आपण तेलाचा वापर जास्त करणार आहोत. आपलं तेल गरम झालं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण थोडीशी राई, साधारण एक चमचा राई टाकली आहे, एक चमचा जिरे टाकले आहे. राई आणि जिरे व्यवस्थित तडतडले की आपल्याला त्यामध्ये खूप सारं लसूण टाकायचं आहे. तर साधारण आपण हे नऊ ते दहा पाकळ्या मी एकदम बारीक चिरून घेतलं आहे आणि बारीक चिरलेला लसूण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हा लसूण मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे. छानपैकी हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात घालूया बारीक चिरलेला कांदा. कांदा आणि लसूण व्यवस्थितपैकी छान परतून घ्यायचा आहे. आणि हा परतत थोडासा आला की आपण टमॅटोची प्युरी तयार केली आहे. टमॅटोची प्युरी का तयार करून घ्यायची, कारण टमॅटो शिजून त्यामध्ये मिक्स व्हायला जरा वेळ लागतो. मग त्याच्यासाठी आपल्याला पटकन जर करायचं असेल तर आपण एक टमॅटो साधारण मिक्सरमधून मी बारीक काढला आहे आणि त्याची साधारण थोडी जाडसर प्युरी तयार करून घेतली आहे. आता कांदा आपला छानपैकी परतत आला आहे. या परतलेल्या कांद्यामध्ये आपण ही टमॅटोची जी प्युरी तयार केली आहे ती टाकून घ्यायची आणि हे छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हे परत परतत राहायचं आहे. टमॅटोची आपण प्युरी तयार करून घेतल्यामुळे आपली हे लवकर भाजी तयार होण्याची हे असते. तर पूर्ण हे करायचं आहे. यामध्ये नंतर आपण जी पेस्ट तयार करून घेतली आहे त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून शेंगदाणे घेतले आहेत, तीळ थोडेसे घेतले आहे, नंतर बेसन पीठ आपण थोडं नंतर टाकणार आहोत आणि त्यामध्ये सुके मसाले अशी सगळी एकत्र मी छान अशी हे तयार करून घेतलं आहे. हे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित पैकी परतून घ्यायचं आहे. याला हळूहळू तेल सुटतं आणि आपण बेसन पीठ थोडंसं भाजून घेतलं आहे आणि भाजून घेतलेलं बेसन पीठ आपल्याला यामध्ये नंतर टाकायचं आहे की जेणेकरून याचा जो स्वाद आहे, याची जी चव आहे तर पूर्ण ही ढाबा स्टाईल लागते.
आपण बघितलं तर बाहेर जेव्हा खात असतो त्यावेळेस त्यामध्ये लाल मिरचीचे तुकडे असे हे करून केलेले असतात. तर ते जरी आपण याच्यामध्ये अख्खे टाकले किंवा एका मिरचीचे दोन तुकडे करून टाकले तरीही भाजी एकदम सुंदर होते. जर तुम्हाला ही भाजी थोडी स्पायसी पाहिजे असेल तर आपण त्याच्यामध्ये अजून साधारण एखादा चमचा मिरची पावडर टाकू शकतो. ही मिरची पावडर मी व्यवस्थित टाकून घेतलाय. आपल्याला मसाला परतत आला. आता आपण यामध्ये टाकणार आहोत साधारण एक चमचा बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ. हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं, कारण हे बेसन पीठ असल्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते. आता आपण हा सगळा मसाला पूर्ण तयार करून घेतला आहे. आता आपण जी परतून ठेवलेली मेथी होती ती मेथी आपण ह्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थितपैकी त्याला फ्राय करणार आहोत. आता ही आपल्याला मेथी यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे की जेणेकरून आपण सगळे जे मसाले टाकले आहेत ते मसाले याच्यामध्ये मिक्स होणार आहे आणि आपली dhaba style lasuni methi ही छानपैकी तयार होणार आहे. तर मैत्रिणींनो, माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका बरं का. तसेच सबस्क्राईब पण करा, कारण त्यामुळे मला अजून नवीन रेसिपी करायची स्फूर्ती मिळणार आहे, छान छान रेसिपी करायचे सुचणार आहे. तर तुम्ही बघत राहा हा व्हिडिओ आणि तुम्ही नक्की ट्राय करा, कारण ही भाजी तुम्हालाही आवडेल. कारण मेथीची भाजी ही अशी गोष्ट आहे की ती आपल्याला कशाबरोबरही खाऊ शकतो, पोळीबरोबर, रोटीबरोबर, तंदूरबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही आपण ही मेथीची भाजी खाऊ शकतो. कारण या मेथीच्या भाजीचंच नाव असं आहे की lasuni methi ढाबा स्टाईल. आता आपण यामध्ये टाकणार आहोत साधारण एक चमचा बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ. हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं, कारण हे बेसन पीठ असल्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते. आता आपण हा सगळा मसाला पूर्ण तयार करून घेतला आहे. आता आपण जी परतून ठेवलेली मेथी होती ती मेथी आपण ह्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थितपैकी त्याला फ्राय करणार आहोत.
आता ही आपल्याला मेथी यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे की जेणेकरून आपण सगळे जे मसाले टाकले आहेत ते मसाले याच्यामध्ये मिक्स होणार आहे आणि आपली dhaba style lasuni methi ही छानपैकी तयार होणार आहे. तर मैत्रिणींनो, माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका बरं का. तसेच सबस्क्राईब पण करा, कारण त्यामुळे मला अजून नवीन रेसिपी करायची स्फूर्ती मिळणार आहे, छान छान रेसिपी करायचे सुचणार आहे. तर तुम्ही बघत राहा हा व्हिडिओ आणि तुम्ही नक्की ट्राय करा, कारण ही भाजी तुम्हालाही आवडेल. कारण मेथीची भाजी ही अशी गोष्ट आहे की ती आपल्याला कशाबरोबरही खाऊ शकतो, पोळीबरोबर, रोटीबरोबर, तंदूरबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही आपण ही मेथीची भाजी खाऊ शकतो. कारण या मेथीच्या भाजीचंच नाव असं आहे की Lasuni Methi ढाबा स्टाईल. अरे हो, आपलं मीठ टाकायचं तर विसरूनच गेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे आणि परत एकदा ही भाजी मी परतून घेतली आहे.